नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आणि प्रणिता गावात चाललो होतो, तर त्याचा व्हिडिओ मी थोडासा बनवला आहे. तर छान आवरून आम्ही गावात जाणार आहे manglwedha मध्ये. तर थोडीशी शॉपिंग करायची होती म्हणून आम्ही manglwedha त गेलो होतो. तर त्याचाच व्हिडिओ मी तुम्हाला थोडं थोडं शेअर करते. माहेरी गेल्यानंतर सर्वांचंच असं असतं की हे घ्यायचं ते घ्यायचं, आपण किती जरी घेतलं तरी बायकांना कमीच असतं. तर मी आणि प्रणिता गावात गेलो आणि काही शॉपिंग केली, थोडीशी छोट्या छोट्या वस्तू घेतल्या, म्हणजे मेकअपचं सामान घेतलं आम्ही. आणि नंतर आम्ही घरी आलो. मुलं घरीच होती आणि मी आणि प्रणिता फक्त गाडीवर गेलो होतो. ती प्रणिता आता खूप छान गाडी शिकली आहे, ती सर्वांना गावात घेऊन जाते आणि आम्ही एक एक जण तिच्यासोबत जातो. तर मम्मी जाते, माझी दुसरी बहीण तीही जाते आणि आम्ही दोघी प्रणिता आणि मीही जातो. गावापासून थोडंसं शेत लांब असल्यामुळे सारखं सारखं गावामध्ये जाता येत नाही, असा वेळ काढून आम्हाला जावं लागतं. अगोदरच्या शेतामध्ये असताना आम्ही दररोज जायचं गावामध्ये, पण आता तसं काय नाही, खूप लांब असल्यामुळे कधी भैया घेऊन जातो तर कधी प्रणिता घेऊन जाते. तर प्रणिताचा पण चॅनल आहे, तो म्हणजे प्रणिताज ब्लॉग, ह्या चॅनलवरती नक्की भेट द्या, तीही छान व्हिडिओ बनवते. फायनली आम्ही पोहोचलो आहे manglwedha मध्ये. तिथं काही खरेदी केली आणि नंतर आम्ही घरी चाललो आहे. तर खूप छान वाटतं गावामध्ये, आमच्या माहेरचं म्हणजे माहेरच असतं. लहानपणाच्या खूप आठवणी असतात तिथं. तर आता खूप सुधारणा झाली आहे, खूप बदल झाले आहेत, तरीही आपलं गाव हे आपल्याला आपुलकीचंच असतं, आपलं माहेर हे आपल्याला आपुलकीचंच असतं. कितीही ठरवलं नाही जायचं किंवा कोणी जाऊ नाही दिलं तरी आपण काही गेल्याशिवाय राहत नाही. तर आम्ही गावाच्या बाहेर आलो आणि प्रणिता माझ्यासोबत छान गप्पा मारत होती आणि मी व्हिडिओ बनवत होते. तर डांबरी सोडून आतमध्ये कच्चा रस्ता आहे थोडासा, तोही छान आहे, मस्त असं वातावरण खूप छान आहे आणि सगळीकडं मोकळीक आहे. आणि बदकं बघा, बदक जाताना ओरडतात, येताना ओरडतात, त्यांचं चालूच असतं. मम्मी स्वयंपाकाला बसली आहे आणि अमृता हिला खूप भाज्या निवडायची आवड आहे, तर ती भाज्या निवडून देत आहे मम्मीला. तर माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पण नक्की बघा. धन्यवाद.